मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन महिना पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा करतात. आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा होळी आणि धुलिवंदन कधी आहे त्याची माहिती, पूजाविधी, कथा आणि कोणत्या गोष्टी पाळाव्या, तिथी आणि मुहूर्त जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू होण्याआधी
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हां.
होळीची माहिती. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असेही म्हटले जाते. होळी 5 दिवस साजरी केली जाते. होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून 4 दिवस धुलवडीचे दिवस असतात. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते. सणाच्या दिवसात एकमेकांवर रंग उडवण्याची प्राचीन प्रथा असली तरी होळीचा दुसरा दिवस मात्र धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते, तेच म्हणजे धुलिवंदन म्हणतात. धुलिवंदनाला म्हणजेच मातीला, जमिनीला नमस्कार करण्याचा विशेष महत्त्व आहे. प्राणीमात्रांचा देह ज्या पंचमहाभूतांपासून बनतो त्या पंचमहाभूतात पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा क्रम आहे. पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आणि आकाशापर्यंत नाते भिडवणारे हे पंचक आहे. धरणी मातेला वंदन करणारा हा सण म्हणूनच आपल्या मातृभूमीवरील प्रेमाचा आणि आपल्या देशभक्तीचा द्योतक आहे असे म्हटले जाते. होलिका दहन विधी. आपल्याकडे होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारी बाजूचे 3 किंवा 7 फेर धरून कच्च्या धाग्याने होलिकेला बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. पाणी भरलेला एक कलश, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्यांचीही आहुती देण्यात येते, जसे गहू, चणे इत्यादी. होलिकेची पूजा केल्यानंतर होलिकाये नमहा असे म्हणून होळी पेटवली जाते. होळीला प्रदक्षिणा घालून पालथ्या हाताने बोंब पण मारली जाते. होळी पूर्ण जळाल्यानंतर ती दूध आणि तूप शिंपडून शांत करतात. श्री होलिका देवतेला पुरणपोळीचा नैवेद्य तसेच नारळ अर्पण केला जातो. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास ती घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता आहे. होळीची थोडक्यात कथा. प्रल्हादाची आत्या आणि हिरण्यकश्यपूची बहीण ढुंढा हिलाच काहीजण होलिका असे म्हणतात. हिला अग्नीपासून अभय होते. त्यामुळे भावाच्या सांगण्यावरून ती प्रल्हादाला जाळून ठार मारण्यासाठी स्वतःच्या मांडीवर प्रल्हादाला घेऊन होळीमध्ये बसली. मग तिच्याभोवती लाकडे रचून अग्नी पेटवण्यात आला. मात्र ते झाले उलटेच. श्री भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि मात्र ती ढुंढा राक्षसी मात्र जळून खाक झाली. तिच्या प्रित्यर्थ हा होलिका दहन विधी करण्याची प्रथा पडली. इतरही काही कथा होळी संबंधामध्ये सांगितल्या जातात. होळीला या गोष्टी आवर्जून पाळा. सूर्यास्तापूर्वी होलिका दहन करू नये. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करत नाहीत. होलिकेच्या दिवशी अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते अशी मान्यता आहे. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी घरी आणा, त्यामुळे घरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो.
होलिका दहन तिथी. पौर्णिमा तिथीची सुरुवात 13 मार्च रोजी सकाळी 10:35 पासून 14 मार्च रोजी दुपारी 12:23 पर्यंत असेल. पौर्णिमा तिथीचा उदय व मोठा अवधी हा 13 मार्चला असल्याने यंदा होलिका दहनही 13 मार्चला केले जाईल आणि धुलिवंदन दुसऱ्या दिवशी 14 मार्चला साजरी होईल. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त. 13 मार्च रोजी होलिका दहनाच्या दिवशी भद्राची सावली असणार आहे. तर भद्रा काळ 13 मार्च रोजी सकाळी 10:36 पासून ते रात्री 11:29 पर्यंत असेल. ह्या काळात होलिका दहन करणे वर्ज्य मानले जाते. त्यामुळे होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा 13 मार्च रोजी रात्री 11:30 पासून ते रात्री 1:04 पर्यंत असेल.
तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलतर्फे होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी Holi. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.